शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेवाय, हर हर महादेवाय, शिव हर शिव शंकराय, शिव हर शिव शंकराय, शिव हर शिव शंकराय, शिव हर शिव हर शिव हर शिव शंकराय, शिव हर शिव शंकराय, शिव हर शिव हर शिव हर शिव शंकराय.
राम राम दास शमवीराम, राम राम दास शमवीराम. या कैलास पर्वताची ही उंच उंच शिखर या शंभू महादेवावर चौऱ्या ढाळत आहे. भूतगण, पिशाच्चगण, काली कात्यायनी, चामुंडा प्रत्येकाच्या मुखातून ओम नमः शिवाय, जय जय चंद्र माऊली अशी शिवस्तुती बाहेर पडते. तुम्हा समस्त भक्तगणांवर ही रुद्र शक्ती सुप्रसन्न आहे. तुम्हा समस्त भक्तगणांना शुभ आणि मंगलशात्रेचा आशीर्वाद, शुभ आणि मंगलशात्रेचा आशीर्वाद. तुमच्या मनी वास करणारी प्रत्येक इच्छा या शिवशंभू महादेवाच्या आशीर्वादाकरवी परिपूर्ण होईल. खरोखरच या कैलास पर्वताच्या ठिकाणी आल्यानंतर ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा जप माझ्या प्रत्येक भक्तगणाच्या मुखातून येऊ लागला आणि मन कसं हर्ष उल्हासित होऊ लागलं. याच्या मुळाशी कारण काय असेल तर ओम नमः शिवाय हा षडाक्षरी मंत्र हो. हा मंत्र कसा निर्माण झाला असेल तर पंचमुखापासून अकार, उकार, मकार, बिंदू आणि नाद यांची उत्पत्ती झाली आणि यांच्या एकत्रीकरणातून ओम या एकाक्षराची उत्पत्ती झाली. नमः म्हणजे नाम, ओम नमः शिवाय हा षडाक्षरी मंत्र या शिवशंभू महादेवाच्या सगुण साकार स्वरूपाचं एक महत्तम शिवतत्व म्हणून गणलं जातंय. आणि म्हणूनच ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्रापासूनच मातृका अर्थात मुळाक्षर निर्माण झाली.
द्विपदा गायत्रीची निर्मिती सुद्धा याच्यापासूनच झालेली आहे. याच्यापासूनच वेद निर्माण झाले, वेदांपासून मंत्र निर्माण झाले आणि मंत्रांच्या सहाय्यानं अनेक कर्तव्य सिद्धीस जाऊ लागली. आणि म्हणूनच ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा जप माझ्या प्रत्येक भक्तगणाच्या मुखातून आल्यानंतर हा शिवशंभू भोलेनाथ प्रसन्न होतोय आणि त्या प्रत्येक भक्ताच्या मनी वास करणारी इष्ट मनोरथ सफला संतू असा शुभ आणि मंगल अशा तऱ्हेचा आशीर्वाद देतो. या विश्वाच्या ठाई ज्यावेळी सृजन सृष्टीची निर्मिती होऊ लागली त्यावेळी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी आपापली कर्तव्य हाती घेतली. ज्या वेळी ब्रह्मदेवतेची अशी इच्छा होती की हा शिवशंभू महादेव बालक रूपानं प्रत्येक कल्पाच्या ठाई आपला पुत्र म्हणून प्रकट व्हावा, त्यामुळेच त्या ब्रह्मदेवतेने तपश्चर्या धारण केली आणि प्रत्येक कल्पाच्या ठाई हा शिवशंभू भोलेनाथ त्यांचा पुत्र म्हणून प्रकट झाला. श्वेतकल्पाच्या ठाई मी सद्योजात म्हणून प्रकट झालो आणि कर्पूर गौरा मला तद्दिनापासून म्हणू लागले. कर्पूर गौरा मला का म्हणती तर कर्पूर गौरा मी श्वेतवर्णाचा श्वेतकल्पाच्या ठाई होतो म्हणून. आणि म्हणूनच ते माझं सद्योजात हे स्वरूप पंचमहाभूतांपैकी पृथ्वी अर्थात भूमीचं अधिष्ठान म्हणून गणलं जातं. इतकंच नव्हे तर रक्तकल्पाच्या ठिकाणी सुद्धा हा शिवशंभू महादेव प्रकट झाला आणि त्यावेळी माझं त्या स्वरूपाला नाव पडलं ते वामदेव म्हणून. अर्थात ते वामदेव हे स्वरूप पंचमहाभूतांपैकी जलाचं अधिष्ठान म्हणून गणलं जातंय. इतकंच नव्हे तर या विश्वाच्या ठाई तदनंतरच्या कल्पात अर्थात पीतवासा कल्पाच्या ठिकाणी हा शिवशंभू महादेव तत्पुरुषा नावाने अवतार यानं धारण केला आणि त्याच वेळी ब्रह्मदेवतेच्या मुखातून ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमही अशा तऱ्हेचे मंत्र उच्चारण बाहेर पडले आणि ती ऋचा रूढ झाली. तर ते माझं तत्पुरुष हे स्वरूप या विश्वाच्या ठाई पंच महाभूतांपैकी वायूचं अधिष्ठान म्हणून गणलं जातंय. तदनंतरचा कल्प अर्थात विश्वरूप कल्पाच्या ठाई हा शिवशंभू महादेव कृष्णवर्णाचा असल्या कारणानं त्या कल्पाच्या ठाई मला नाव पडलं अर्थात ते अघोर म्हणून. आणि ते माझं अघोर हे स्वरूप पंच महाभूतातील अग्नीचं अधिष्ठान म्हणून गणलं जातंय. तदनंतरचा कल्प अर्थात विश्वरूप कल्प होय. या विश्वरूप कल्पाच्या ठाई सुद्धा ब्रह्मदेवतेच्या इच्छेसाठी पुत्र म्हणून मी प्रगट झालो आणि त्यावेळी माझ्या त्या स्वरूपाला नाव काय पडलं असेल तर शुद्ध स्फटिकाप्रमाणे माझा देह असल्या कारणानं माझं नाव पडलं ते ईशान म्हणून. आणि ते माझं शुद्ध स्फटिकासमोर असणारं ईशान हे स्वरूप पंचमहाभूतातील अवकाश होय, त्या आकाशाचं अधिष्ठान म्हणून गणलं जात आहे. पण असं जरी असलं असेल तर माझ्या प्रत्येक भक्तगणांच्या मुखातून ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्र.
जप ऐकू येतो. आपणही राम नामात सदैव तल्लीन व्हावं हीच आमची इच्छा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.